यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची काही गरज नाहीये, त्यांनी ज्या कारणासाठी मारहाण केलेली आहे ती योग्यच आहे असं अमोल मिटकरींनी म्हटलंय. तर एक वेळ पत्रकारांवर गुन्हा दाखल होईल, पण गायकवाड सत्तेत असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार नाही असं आमदार रोहित पवारांनी म्हटलंय.
पाठीशी जर सरकारने घालायचं असतं तर काल माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये या घटनेचा निषेध केला नसता. विरोधी पक्षाने जेवढा निषेध केला त्यात सत्ताधाऱ्यांनी पण निषेध केला. आता संबंधित आमदार निवासच्या दोन्ही ठिकाणच्या जेवणाचं कंत्राट हे 2021ला संपलेलं आहे, टेंडर संपलेलं आहे त्याचं. आता 2025 सुरू आहे. 4 वर्षापासून ते कंत्राट परत झालेलं नाही. तिथं मराठी माणूस असला पाहिजे ही मागणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी करतो, कारण मराठी माणसाचा ऐरणीवर प्रश्न आहे सध्या. ठीक आहे, नंबर 1. आता संजय गायकवाड साहेबांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ आता व्हायरल झाला. ज्या पद्धतीने मारहाण केली, जी मारली त्याचा आम्ही समर्थन करत नाही, त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. सरकार पाठीशी घालण्याचा प्रश्न येत नाही, पण ज्या कारणाकरता मारहाण केली ते कारण शोधा ना. जी लोक आज बोलतायत ना विरोधक मारलंय, गुंडाशाही आहे, अरे तुम्ही कधीतरी जाऊन जेवता का तिथे?
संजय गायकवाडांवर गुन्हा दाखल होणार नाहीत, कारण का ते सत्तेत आहेत, ते सत्तेतल्या एका मोठ्या पक्षाचे आमदार आहेत, मोठ्या नेत्याच्या जवळचे आहेत. गरिबावर त्या ठिकाणी गुन्हा दाखल होईल, मराठी पत्रकारावर गुन्हा दाखल होईल, कारण का तो मंत्र्याच्या विरोधात तिथं बोलतोय. उद्या जाऊन सामान्य व्यक्ती, सामान्य कार्यकर्ता, एखादा सामाजिक कार्यकर्ता त्याच्यावर कारवाई होईल, त्याच्यावर त्या ठिकाणी तिथं FIR होईल, पण संजय गायकवाडवर FIR होणार नाही, कारण हे सरकार नेते, आमदार आणि पदाधिकारी यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहील, पण सामान्य लोकांच्या पाठीमागे ते भक्कम उभा राहणार नाही. हे मी तुम्हाला अभिमानाने पेक्षा आश्वासित या ठिकाणी करतो.